मिरजेत तीन किलो गांजा जप्त, एकाला अटक. महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी गांजा विक्री करणाऱ्या एकाला अटक केली. विशाल भारत देवकुळे, वय सदतीस, राहणार चांद कॉलनी, मिरज असे संशयिताचे नाव आहे. त्याच्याकडून पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा तीन किलो गांजा जप्त करण्यात आला. महिनाभरात गांजाविरोधात पोलिसांनी केलेली ही तिसरी कारवाई आहे. याबाबत माहिती अशी की नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत अंमली पदार्थ विक्री व वितरण करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले होते. त्यानुसार महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाला अंमली पदार्थांची तस्करी रोखण्याची सूचना केली. या पथकातील अधिकारी व अंमलदारांना विशाल देवकुळे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाजवळील बोळात गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने शिताफीने देवकुळे याला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे तीन किलो गांजा मिळून आला. संशयित देवकुळे हा मिरज परिसरात किरकोळ स्वरूपात गांजा विक्री करीत असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले. या प्रकरणाचा तपास उपनिरीक्षक संदीप गुरव करीत आहेत.